अब देखो, आप सामने देखो कितना गटर गंदा है।
होती रहेगी.
बच्चे लोग को तकलीफ होती है गटर भरने की वजह से, घर में कॉकरोच भी आते हैं। हम लोग को बहुत दिक्कत होती है गटर की वजह से।
जसं नाले साफसफाई नाही, नाले साफसफाई नसल्यामुळे मच्छरचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आणि जे आपले दत्तक वस्तीवाले आहेत, जे कचरा वगैरे घेणं, त्यांचं तर काही ठाय ठिकाणच नाही इकडं.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज मी आलो आहे मानखुर्दमध्ये. खरं म्हणजे या ठिकाणी मी तुमच्याशी बोलतोय तेव्हाही मला असं वाटतंय की नाकावर जर रुमाल ठेवावा, इतकी अस्वच्छता आणि दुर्गंधी परिसरामध्ये आहे. याचं कारण म्हणजे इथले स्थानिक नागरिक असं म्हणतायत की महिनाभरापासून इथे जी गटार सफाई असते ती झाली नाही आहे. आठवड्यातनं फक्त एकदा इथे घंटागाडी येते. अशावेळी या नागरिकांकडे मागे नाला आहे, त्या नाल्यामध्ये कचरा टाकण्याशिवाय कोणता पर्याय नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे मच्छर इतके आहेत की विचारू नका, इतके आहेत की विचारू नका. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मच्छर आहेत. आताही चालता चालता 3-4 वेळा चावून गेलेत. अशावेळी इथल्या नागरिकांची समस्या मी तुम्हाला सांगितली, म्हटलं इथल्या नागरिकांची प्रतिक्रिया काय याविषयी ही आपण जाणून घेतोय. त्यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
ये बड़ी समस्या है गटर का ही ज़्यादा है, गटर का ही ज़्यादा है।
मच्छर वगैरह है?
हाँ, मच्छर गटर तो भर जाता है पूरा, मच्छर तो लगते ही हैं।
तो बच्चे लोग को तकलीफ होती रहेगी?
बच्चे लोग को तकलीफ होती है गटर भरने की वजह से, घर में कॉकरोच भी आते हैं। हम लोग को बहुत दिक्कत होती है गटर की वजह से। अभी हम लोग अकेले बना नहीं सकते, अभी हम ऊंचा करेंगे तो सामने वाला और ऊंचा करेगा।
लेकिन बीएमसी वाले कुछ करते हैं की नहीं?
अभी तो गली बन के 7-8 साल हो गया, बनी नहीं गली।
पिछले बार कब हुआ था?
अरे 5-6 महीने हो गया, 6 महीने हो गया गटर से कोई नहीं आया।
6 महीने में एक बार भी नहीं होता।
अब बाथरूम नहीं बन रहा है, कितना तकलीफ हो रहा है बाथरूम बना जाने में।
और बीएमसी वाले कभी आते हैं गाड़ी वगैरह लेके कचरा साफ करने?
नहीं, नहीं आता है।
तो रोज कचरा कहाँ पे डालते हो?
गटर में।
आप ही डाल देते हो?
हाँ, हम लोग जाते हैं गटर में डालने।
बीएमसी वाला कोई नहीं आता है?
कोई नहीं आता इधर।
मच्छर वगैरह है एरिया में?
मच्छर तो जब गंदगी रहेगा तो मच्छर रहेगा। मच्छर वाला कोई नहीं छोड़ने आता है।
ऐसे में बहुत तकलीफ है आपको?
हाँ, तकलीफ है। बीमार होंगे तो डॉक्टर फायदा है, जब सफाई नहीं रहेगा मच्छर लगेगा, मलेरिया होगा तो कहाँ जाएंगे हम लोग?
बस्ती में किस किस को मलेरिया, बहुत जन को मलेरिया होगा?
होगा।
सुनते हो मतलब आप ऐसा?
सुनते हूँ, मतलब आप कौन घर घर जाएगा देखेगा।
तो भी बातें चलती रहती है ऐसे।
हाँ, होता है। अब देखो, आप सामने देखो कितना गटर गंदा है। मैं कहने वाला कोई बात नहीं है, कोई साफ करने वाला नहीं आता तो क्या करेंगे कभी।
अच्छा,
फोन करो बीएमसी में, आ रहा हूँ आ रहा हूँ आ रहा हूँ, कोई आता नहीं है जल्दी।
और वो कोई नेता वगैरह कोई
नेता कौन की नेता नहीं, कोई नहीं आता है।
नहीं आते?
खाली वोट लेने खातिर ना आएंगे, मैडम वोट दो, मैडम वोट दो। जब वो काम निकल जाता, निकल जाते हैं अपना।
यहाँ बहुत प्रॉब्लम है। यहाँ गटर नहीं साफ होता, उसके बाद बाथरूम का कितना दिन से टूट गया, नहीं साफ वो भर रहा है, बाथरूम नहीं भर रहा है।
काय काय प्रॉब्लेम है इकडे?
मच्छर लगता है रात में इधर, बहुत मच्छर है।
बहुत मच्छर है। बीएमसी वाले आते हैं कि नहीं कभी?
नहीं, कभी नहीं देखने नहीं आते इधर।
फोन किए थे उनको?
हाँ, फ़ोन तो बहुत बार किए जाते हैं, नहीं आते हैं, क्या किया जाएगा।
क्या कहते हैं? अच्छा, वोटिंग के टाइम पे
हाँ, वोटिंग टाइम पे बराबर आते हैं, उससे पहले कोई नहीं आता।
उसके सिवाय नहीं आएंगे। सबसे बड़ी समस्या गंदगी है यहाँ की।
गंदगी बहुत है।
होते
नाही.
कधी आली शेवटची?
शेवटचे येऊन आता महिना होत आला, ते पण पूर्ण करत नाहीत. येतात, अर्धं करतात आणि अर्धं तसं सोडून जातात.
अच्छा, आणि इथे काय साथीचे रोग वगैरे?
साथीचे रोग म्हणजे हो का, होणाऱ्याला होतात, असं नाही की मलाच होतात.
हां,
भरपूर आजारी पडतात इकडं.
आणि मच्छर वगैरे आहेत
मच्छर आहे अजून पण.
तर त्याची फवारणी वगैरे होते?
साथीची फवारणी तर आता बरेच दिवस दिसली नाही, नाही दिसले मला.
आणि पावसाळ्यामध्ये गटर पाणी बाहेर येतं का?
गटर नव्ह आत्ता जातं सध्या <laughs> असं म्हणा.
म्हणजे पावसाळ्यात तर होणारच आहे, ते आता पण होतंय.
ते आता पण होते. आता सध्याला सकाळचं आलं तरी तुम्हाला दिसेल.
खूप घाण आहे इकडं. मेन तर पहिले कसं नाले साफसफाई नाही. नाले साफसफाई नसल्यामुळे मच्छरचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आणि जे आपले दत्तक वस्तीवाले आहेत, जे कचरा वगैरे घेणं, त्यांचं तर काही ठाय ठिकाणच नाही इकडं. आलं तर फोन करावा लागेल, त्या जे दत्तक वस्ती जे घेतलेले त्यांना सांगावं लागेल आमच्या इकडनं कचरा.
महिन्यात फक्त एकदा येतात
महिन्यात नाही, दत्तक वस्तीवाले महिन्यात नाही येतील, कधी 15 दिवसात नाही येतील, कधी नाही आलं तर नाही आलं, असंच आहे. म्हणजे आपल्या राम भरवसे आहे. आपलं बजेट भेटतो, तिकडे हजेरा लिहिलेले असते, तर त्यांना पगार आपला मिळतो. आणि त्यांना कोणी विचारायचं असं, प्रत्येकाचा आपला आपला जॉबचा प्रश्न असतो, प्रत्येक उठून आपापला जॉबला जातो.
स्थानिक नगरसेवक, स्थानिक नेते,
आता स्थानिक नगरसेवक आता गेले 4-5 वर्षे नाहीत, आणि जे नगरसेवक होते त्यांनी पण असं काही ठोस काम केलेलं नाही. फक्त आपलं बॅनरवरती सगळीकडे दिसलं हे इकडं का.
आमदार बिमदार येतात की नाही पाहिजे?
आमदाराचा विचारच नका. आमदाराचं आता इलेक्शनच्या टायमाला 1-2 वेळेस त्यांनी हात आपल्याला दाखवलं, बाय बाय टाटा, मला मतदान करा, जिंकून येतो, नंतर परत लात मारतो तुम्हाला, अशा पद्धतीचा तो सगळं कार्यक्रम त्या लोकांचा असतो.
मलेरिया, डेंग्यू वगैरे आहेत परिसरात?
मलेरिया टायफॉइड तर इथं खूप प्रमाणात आहे. हां, कारण की गटारीत स्वच्छ नाहीत, घरच्या समोरच मच्छर आहेत. रात्रीच्या म्हणजे कसं खिडकी बंद केल्याशिवाय मच्छर आतमध्ये बंदच होत नाही. गुड नाईट लावा, काही लावा, मच्छर काय मरतच नाही.
इकडे मला वाटतं गेले एक 6 महिन्यापासून तर अजिबात साफसफाई झालेली नाही. आणि हे बाथरूम बघा, हे लेडीज आणि जेंट्स बाथरूम आहे दोन्ही पण. हे बाथरूम तुटून आता 8-9 महिने झाले.
इकडच्या लेडीज लोकांना रात्रीचा प्रॉब्लेम होतो, जेंट्स लोकांना. परत इकडं म्हातारे म्हातारे येतात, त्यांना बाथरूमची सोय नाही इकडे. तुटून आता कमसे कम 10 महिने झाले.
इकडे खूप मच्छर आहे, मलेरिया वगैरे त्रास आहे नागरिकांना.
सगळ्यांना सगळे त्रास आहे इकडे. इकडे नाही कुठला फवारावाला येतो, ना इकडे कोण विचारायला येतात, कोणच येत नाही इकडे. आता सगळेजण इकडे येऊन सगळेजण आपले लिहून गेले, बाथरूम बनणार, हे बनणार. इलेक्शन झाल्यानंतर पहिला खासदार सांगितलं, इलेक्शनच्या नंतर बनणार. मग आमदारकीचं इलेक्शन बोलला, आमदारच्या नंतर बनणार. अजून पण काय रिझल्ट लागला नाही बाथरूमचा या. आणि तुम्ही बघताय या खाडीमध्ये किती घाण पडली. या घाणीमुळे त्रास सगळ्यांना होतो इकडच्या रहिवासींना. मी पण इकडचा रहिवासी आहे.
पाहायला गेलो तर इथली परिस्थिती खूप भीषण आहे. खरंच सांगतो, इथे श्वासही घेता येत नाही आहे, इतकी दुर्गंधी आहे. माझ्या मागेच तुम्ही नाला बघू शकता आणि हाच तो नाला जिथे सर्व नागरिक म्हणतात की घंटागाडी येत नसल्याने आम्हाला इथेच कचरा टाकून द्यावा लागतो. पर्यायी जी गटार ती भरली जाते, साफसफाई करायला कोणी येत नाही. कित्येकदा तक्रार करूनही महानगरपालिका प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही असं स्थानिक नागरिक म्हणतात. ही तक्रार महानगरपालिका प्रशासनापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा करूया. महानगरपालिका प्रशासन यांच्याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा lokmatmumbai.